काळोख्या रात्रीचा साक्षीदार. मुंबईच्या गजबजलेल्या चाळीतील एक रात्र नेहमीप्रमाणेच गोंधळलेली होती. टीव्हीचा कर्कश आवाज, मुलांचा खेळण्याचा गलका आणि शेजारच्या घरातून येणाऱ्या भांडणांच्या आरोळ्या, या सगळ्या कोलाहलात शांतपणे आपल्या खोलीत बसलेले होते निवृत्त पोलीस निरीक्षक भास्करराव कदम. भास्करराव वयाने थकलेले असले तरी त्यांची तीक्ष्ण नजर आणि चौकस बुद्धी अजूनही कार्यरत होती. अनेक गुन्ह्यांचा तपास करून त्यांनी आपल्या अनुभवाचा मोठा साठा जमा केला होता. आजकाल ते शांत जीवन जगत असले तरी त्यांच्या मनात अजूनही गुन्हेगारी जगतातील रहस्य घर करून होती. रात्रीचे 2 वाजले होते. अचानक चाळीच्या मागच्या बाजूला असलेल्या गल्लीतून एक किंकाळी ऐकू आली. भास्करराव ताडकन उठले. खिडकीतून डोकावून पाहिले तर गल्लीत अंधार पसरलेला होता, पण त्यांना काहीतरी गडबड आहे याची जाणीव झाली. हातात टॉर्च घेऊन ते गल्लीत उतरले. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एका घराच्या दारात एक व्यक्ती जमिनीवर पडलेली दिसली. जवळ जाऊन पाहिलं तर ती व्यक्ती मृत होती. अंगावर चाकूचे वार होते. भास्कररावांनी आजूबाजूला पाहिलं, पण कोणीही दिसलं नाही. मृत व्यक्ती चाळीतील प्रसिद्ध व्यापारी रमेश शेठ होते. त्यांच्याकडे भरपूर पैसा होता आणि अनेक लोकांचे त्यांच्याशी वाद होते हे भास्कररावांना माहीत होतं. भास्कररावांनी लगेच पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी आले आणि तपास सुरू झाला. पण भास्कररावांनी पोलिसांना मदत करण्याचा निर्णय घेतला. आपल्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी काही महत्त्वाचे पुरावे शोधून काढले. रमेश शेठ यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्यावर एका हॉटेलचं नाव आणि वेळ लिहिली होती. भास्कररावांनी त्या हॉटेलमध्ये जाऊन चौकशी केली. तिथे त्यांना रमेश शेठ आणि एका अनोळखी व्यक्तीमध्ये वाद झाल्याचं समजलं. त्या व्यक्तीचं वर्णन ऐकून भास्कररावांना तो चाळीतीलच एक तरुण विजय असल्याचा संशय आला. विजय रमेश शेठ यांच्याकडे कामाला होता आणि काही दिवसांपूर्वी त्यांच्यात पैशांवरून भांडण झालं होतं. भास्कररावांनी विजयचा शोध सुरू केला. तो एका जुन्या गोदामात लपून बसलेला आढळला. पोलिसांनी त्याला अटक केली. चौकशीत विजयने आपला गुन्हा कबूल केला. रमेश शेठ यांनी त्याला कामावरून काढून टाकले होते आणि त्याचे पैसेही दिले नव्हते. त्यामुळे रागाच्या भरात त्याने रमेश शेठ यांची हत्या केली. भास्कररावांनी आपल्या अनुभवाच्या जोरावर या गुन्ह्याचा छडा लावला आणि न्यायाला मदत केली. काळोख्या रात्रीचा साक्षीदार बनून त्यांनी एक रहस्य उलगडलं.